भाऊ वाघ यांच्या कार्यकर्त्यांचा सिंदखेड राजा मतदारसंघातील जनतेशी संवाद आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज आमचे बी प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार आगामी विधानसभा निवडणुका काही दिवसावर आल्याचं चित्र दिसत असतानाच जिल्हा परिषद सर्कल सुलतानपूरचे सदस्य दिलीप भाऊ वाघ हे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेकडून लढण्यासाठी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत आणि त्यांना उमेदवारी मिळाली तर ते सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली असून आतापर्यंत हत्ता चोरपांगरा चिखला जवळका पिंपळगाव कुडा लिंगा पिंपरी खंदारे सोनुसी चिंचोली पावणे हनवतखेड पांगरखेड पांगरखेड सावरखेड सह अन्य गावांना भेटी देऊन मतदारांशी हितकूच साधले दिलीप बहुत दिन आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं दिलीप बहुत दिन आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं दिलीप बहुत तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं राम राम जय महाराष्ट्र दिलीप बहुत तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं दिलीप बहुत तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं दिलीप बहुत तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं सर्व वाचकांना कळवण्यात अत्य आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय शासकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा